साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक संस्था स्वाभिमानी आरजी कंपनीच्या वतीने प्रगती मूकबधीर निवासी विद्यालयात शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आले. याप्रसंगी बोधिसत्व बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मिथुन वाघमारे, उत्सव अध्यक्ष साहिल क्षीरसागर, प्रगती मूकबधीर निवासी विद्यालय संस्थेचे सचिव विलास देवकर, शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत कदम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी राजाभाऊ चव्हाण, दीपक कोपुल, अमित कांबळे, संकेत शिंदे, बबलू कांबळे, राहुल भालेराव, ओम कांबळे, विजय भंडारे, चेतन गायकवाड, दादाराव चौरे, अक्षय वाघमारे, आतिश रणदिवे, विक्रांत कसबे, आतिश उबाळे, रोहन मंजुळे, अल्पेश घोडके, सिद्धार्थ चौरे, सुनील वाघमारे, दिनेश पवार, विपुल कांबळे, जीवन गायकवाड, सोनू शिरोळे, शांतू हत्तागळे, राहुल देवरमणी, सप्रेम डोलारे, धीरज गवळी, अभि डोलारे, सोनू रणदिवे, मल्हारी क्षीरसागर तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.